पाप धुवून टाकणारा ईश्वर म्हणजे धूतपापेश्वर. तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेलं शिवशंकराचं मंदिर. प्रशस्त असं सभागृह, अंतर्गृह, गर्भगृह रचना असलेली प्राचीन असं मंदिर. प्रवेशद्वारापाशी नगारखाना आणि दीपमाळ आहेत. नमस्कार, सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कतकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ctarariderमध्ये. तर आज आपण चाललो आहे धूतपापेश्वर, तालुका राजापूरमध्ये असलेलं धूतपापेश्वराचं मंदिर. आज आपण तिथे भेट देतो आहे. खूप सुंदर असं प्राचीन मंदिर आहे, आपण त्याला जाऊन भेटूया. ते एक थोड्याच 5 मिनिटामध्येच मी तुम्हाला माझ्या ऐरावतवर भेटतो. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या सुंदर अशा ठिकाणी जाण्यासाठी ट्रॅव्हल ब्लॉगला. माझ्याबरोबर ॲज अ पिलियन म्हणून छकुली आहे, म्हणजे माझ्या छोट्या भावाची मुलगी. खूप छान असं शंकराचं मंदिर आहे ते. आपण ते मंदिर बघून रिटर्न पुन्हा येणार आहे. आपल्याला इथून 35 मिनटं दाखवत आहेत. मला वाटतं 18 किलोमीटर आहे राजापूरचं धूतपापेश्वर. तर मी डायरेक्ट लोकेशन टाकलं आहे धूतपापेश्वर. मी फर्स्ट टाईम जातो तिकडे ॲक्च्युली. पावसाचा दिवस आहे पण ऊन भयंकर आहे आणि इथून थोडी गाडी सावकाश जावी लागते. सुंदर असा रस्त्यांची, नागमोडी वळणांची इकडची कोकणभूमी. खरंच इथे जे गाडी चालवताना एवढी मजा येते. आपण एक 2-4 मिनिटामध्येच डोंगरटिटाला पोहोचू. नंतर आपल्या रोडने आपल्या स्ट्रेट जायचं आहे. ज्या रोडने आपण गावाला येताना ज्या रोडने आपण आलो त्याच रोडने आपण जायचं. शॉर्टकट आपण कुठलाच घेणार नाही आहे, कारण मध्ये 1-2 शॉर्टकट आहेत ते गावागावातून जातात. आपण तिथून न जाता जो मेन रोड आहे त्यानेच जाणार आहे आपण. स्ट्रेट रोड एकदम मस्त एकदम. दत्तवाडी या बाजूला, दोन्ही बाजूला या चौक्या बसायला यांना. खूप मस्त टर्न्स आहे ते.
आता इथून पुढे बघा टर्न्स, हे टर्न्स ना फुल कर्व असतात, फुल गोल राऊंडमध्ये. वाव. आपण गावागावामधून येऊन आपण हायवेला टच केलाय, म्हणजे हायवेपर्यंत पोहोचलो आपण आहे. हा जे टोल प्लाझा आहे, फिलहाल तर इथे टोल प्लाझावर टोलची वसुली नसते, बहुतेक अजून चालू झालं नसेल, असं काहीतरी असू शकेल, पण टोलची वसुली अजून नाही आहे. पण टोल प्लाझा खूप बऱ्यापैकी मोठा बनवला आहे. केवढा मोठा रस्ता बनवला बघा. पण राजापूरच्या इथे जस्ट पोहोचतोय, 2 मिनिटांमध्ये आपण पोहोचू. या नदीवरती हा एक मस्त मोठा ब्रिज बांधलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना पुढे ना एक अजस्त्र अशी खूप मोठी अशी ना वॉल बनवली आहे दोन्ही बाजूला. त्या तुम्हाला वॉल पण दाखवतो. खरंच खूप सुंदर अशी आणि बलाढ्य अशी वॉल्स आहेत, दोन्ही बाजूला वॉल्स बनवले आहेत. कारण मध्ये ना रस्ता जो केला आहे तो डोंगराला चिरून केला आहे पुन्हा, तेही तुम्हाला दाखवतो मी. ओ स्पीड ब्रेकर डिस्क्याव. बरं, हे ह्या ज्या वॉल आहेत ही बघा, ही एक केवढी मोठी वॉल बनवली आहे, कारण तो डोंगर कापलेला आहे पूर्ण. त्याच्यानंतर या बाजूला पण बघा, ही पूर्ण वॉल आहे, ती तिथपर्यंत वॉल आहे पूर्ण. हे बघा ही वॉल, ही पूर्ण दोन्ही बाजूला वॉल आहेत, सुंदर आणि मोठ्या बलाढ्य अशा वॉल बनवल्या आहेत या. राजापूरला आल्यानंतर आपल्याला इथे खालती ना ॲक्च्युली एक ST depot वरती आहे राहायला राजापूरचा, पण बऱ्याचशा STs खालती असतात तिकडे, ज्या त्याला रेवा बोलतात ॲक्च्युली, रेव्यावर गाड्या आहेत असं. तर तिथे आपल्याला जायचं आहे. तिथून नंतर तो राईट टर्न गेला आहे, तो गेला आहे धूतपापेश्वरसाठी. आपण ऑलरेडी इथे पोहोचलो आहे. हे इथे थोडंसं खालती उतरताना थोडंसं ट्रॅफिक असतं. आजूबाजूला बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं इस्पितळ आहे इकडे, म्हणजे हॉस्पिटल, गावचं म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल. त्याच्या व्यतिरिक्त कोर्ट पण आहे बहुतेक इथे. हे राजापूर नगर परिषद.
भूमी अभिलेखा भवन हे एक झालं इथे राईटला माझ्या होतं. त्याच्या व्यतिरिक्त तहसीलदार कार्यालय हे इथे तहसीलदार दंडाधिकारी राजापूर कार्यालय आलं, तहसीलदार कार्यालय आलं. इथे पोलीस स्टेशन आलं, राजापूर पोलीस स्टेशन. इथे बरेचसे तुम्हाला ॲडव्होकेट भेटतील आजूबाजूला. मग तुम्हाला जर इथे येऊन जर समजा कधी तुम्ही या बाजूला आला तर तुम्हाला प्रॉपर्टीचं वगैरे सगळं काम हे इथे करून मिळेल, म्हणजे रेंट ॲग्रीमेंट वगैरे वगैरे वगैरे. पुन्हा इथे हे ग्रामपंचायत आली, ही पंचायत आहे इथे. या बाजूला ही पंचायत आली. मी तुम्हाला मगाशी जे बोललो कोर्ट, न्यायालय, हे इथे न्यायालय आहे या बाजूला, राईट लेफ्ट साईडला, राईट साईडला माझ्या. पूर्ण इथे डाऊन स्लोप आहे. गाड्या बघा कशा मस्त वरती चढतात, खालती वळण आहे पूर्ण. मध्ये एक झाड आहे. हे एक चांगली गोष्ट आहे की इथे मेंटेन केलं हे झाड, बाजूने रस्ता काढलाय उलटा. अमेझिंग. राजापूर नगर परिषद, हे इथं राजापूर हायस्कूल आलं राईट साईडला. मी तुम्हाला राजापूरच्या सगळ्या वस्तू दाखवतो आहे, वास्तू दाखवतो ॲक्च्युली. राजापूरला जाताना कुठल्या कुठल्या काय काय गोष्टी कुठे कुठे आहेत त्या. 8 मिनिटावर धूतपापेश्वर आहे इथून, म्हणजे 2.5-3 किलोमीटरच्या आसपास असू शकेल. इथे वरच्या बाजूला रोड आले धूतपापेश्वर मंदिरासाठी. कोणी भाई रस्त्यामध्ये गाडी लावली. चलो सिंगलच रस्ता पण छोटा आहे ॲक्च्युली, दोन गाड्या जाताना मारामारी आहे इथे. आपल्या पुढे एक रिक्षा आहे, आता मोठी गाडी आली की दिक्कत.
पूर्ण उतार आहे खालती. हा 2 मिनिटाच्या अंतरावरच राहिलं आहे आपलं धूतपापेश्वर. खरंच किती सुंदर रस्ते आहेत इकडचे ना. छोटे रस्ते आहेत, पूर्ण दोन्ही बाजूला झाडं झुडपं आहेत आणि खाली रस्ता आहे. हे वरून बघितल्यानंतर समजणारच नाही. ड्रोनमध्ये तर मला वाटत नाही की हा रस्ता दिसेल असा, कारण पूर्ण झाकला गेला रस्ता. इथे आपण पोहोचलो. 1 मिनिट दाखवतो अजून पण. इथे हे गणेश मंदिर म्हणून लिहिलेलं आहे. इथे गणेश मंदिर, 4 चाकी वाहन इथे पार्क करावी. टू व्हीलरसाठी पुढे रस्ता आहे का बघूया आपण जायला. पुढे रस्ता आहे. इथे रिक्षा बऱ्यापैकी चालू आहेत, म्हणजे ठेवला पार्किंगमध्ये आहेत. बरं, इथे पार्क करतो आपण गाडी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलो आहे धोपेश्वर या गावामध्ये. धोपेश्वर गावामध्ये धूतपापेश्वर हे शंकराचा श्री शंभू महाराजांचं मंदिर आहे. त्याच्या बाजूला आता हे नवलाई देव प्रसन्न आहे. धोपेश्वर हे जे गाव आहे, धोपेश्वर हे गाव आहे ज्या गावामध्ये 12 वाड्या आहेत. 12 वाड्यांचं हे गाव आणि त्यांचं एकच दैवत धूतपापेश्वर. आपण जिथे गाडी पार्क केली तिथून हा खाली रोड गेलेला आहे. आणि तुम्हाला आता पाण्याचा आवाज येत असेल, खूप सुंदर असा पाण्याचा आवाज आहे ते. माझ्या पुढे एक यूट्यूबर आहेत जे मुंबईवरूनच आले आहेत. तेही इथे सध्या धूतपापेश्वरची जे शंकराचं मंदिर आहे तिथलेही शूट करत आहेत. धूतपापेश्वरच्या मंदिरमध्ये एंट्री करण्यापूर्वीच ना इथे समोर एक नंदी आहे, अमेझिंग मूर्ती आहे नंदींची. आपण इथे समोर एंट्री करतो. एंट्री करताना तिथे आपल्याला हा असा काही परिसर आहे, खूप सुंदर असा परिसर आहे मंदिराचा. चल आतमध्ये ये. मंदिरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर खूप सुंदर असा गाभारा आहे इथे. इथले पुजारी आहेत हे.
हा धूतपापेश्वरचा पूर्ण गाभारा आहे. राजापूरच्या परिसरात निळोबा भट नावाचा एक गरीब माणूस राहत होता. परिस्थितीने गरीब असूनही जे काही मिळेल त्यावर तो समाधानी होता. काशी विश्वेश्वर दर्शन आणि गंगास्नान करण्यास हे शिवभक्त दरवर्षी काशीला जात असत. परंतु वृद्धापकाळामुळे पुढे इतक्या दूर जावेना. त्यांच्याकडे एक गाय होती. तिने अचानक दूध देणे बंद केल्यामुळे त्याने तिच्यावर पाळत ठेवली. रानात जाऊन एके ठिकाणी ती गाय झाडाखाली पाना सोडत असल्याचे त्याच्या निदर्शनास आले. गायीच्या गुराख्याने रागातच त्या खडकावर कुऱ्हाडीचा घाव घातला. त्या खडकाचा एक खडपा उडून विशालगड जवळच्या कासर्डे गावी जाऊन पडला आणि त्याचे कपालेश्वर लिंग झाले. मूळ खडक त्याच स्थानी राहिला. निळोभट्टांना त्या खडकात तुटलेले शिवलिंग आढळले. त्यांना खूप वाईट वाटले, कारण शिवलिंग भंग झाले त्याला आपणच कारणीभूत आहोत असे त्यांना वाटले. आजही ते स्वयंभू शिवलिंग तुटलेलेच आहे. खडक फोडल्यावर ती गाय पळू लागली. तिने मंदिराच्या शेजारील डोहात उडी घेतली. निस्सीम शिवभक्त असलेल्या निळोबा भट्टांना खूप वाईट वाटले. शिवलिंग भंग आणि पवित्र गायीचा मृत्यू यास आपण जबाबदार आहोत असे म्हणून पापाचे प्रायश्चित म्हणून निळोबाजी धावले आणि त्यांनीही कोटीतीर्थात देहविसर्जन केले. अशी ही भावपूर्ण आख्यायिका आहे. धूतपापेश्वर मंदिराचे आपण दर्शन घेऊन आपण आता चाललोय दत्त मंदिरचे. इथे कामेश्वर मंदिर आहे. कामेश्वर मंदिरामध्ये जाऊन आपण एक दर्शन घेऊया. आता चाललोय आपण दत्त मंदिरामध्ये. दत्त मंदिरामध्ये दर्शन घेऊया दत्तांचं आणि तिथून आपण खाली येऊया. चकुलीला जायचं आहे पाण्यामध्ये, तर बघूया पाण्यामध्ये जायला मिळते का आपल्याला. पहिले मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया, नंतर पाण्यामध्ये जाऊया. अमेझिंग असं व्ह्यू आहे. इथून खाली उतरायला जागा आहे पाण्यामध्ये, तर यावं एकदा, तर पाणी डोक्यावर घ्यावं, शिंपडून घ्यावं. आपले जे काय चुकून माकून कळत नाही कळत जे झालेले पाप असतील ते तिथून साफ करून आपण निघून जाऊ शकतो. कळत नाही कळत झालेल्या पापांसाठी चांगली जागा आहे ही.
अमेझिंग असं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता इथून पुढे वाहता धबधबा आहे हा. खूप सुंदर असा 360 व्ह्यू. इथे मासे आहेत. बरं, आम्ही पाण्यातून जाऊन वरती चाललोय. अमेझिंग एक्सपिरियन्स. धूतपापेश्वर मंदिर, मंदिराच्या बाजूला वाहणारा खूप मोठा धबधबा जो त्या बाजून येतोय आणि हा पूर्ण खालपर्यंत गेलाय. त्याच्यावरती बनवलेला हा दत्त मंदिरसाठी जाण्यासाठी छोटासा ब्रिज. खूप सुंदर असं मंदिर आहे. धूतपापेश्वरला येऊन एकदा तरी व्हिजिट करा. जर कोकणामध्ये येत आहे तर धूतपापेश्वर करून नक्की जा. या बाजूला जर आपण शूट करूया बघूया जर एकदा इथे काय जायला, तिकडून जर जाऊन शूट करायला मिळालं असतं तर किती सुंदर असतंय. पण इथे सगळं काम सध्या कन्स्ट्रक्ट चालू आहे, कन्स्ट्रक्शन, त्यामुळे जायला मिळणार नाही आपल्याला. सो शकू इथे थांब, तू इथे थांब. अमेझिंग असा व्ह्यू हा समुद्राचा, समुद्राचा नाही, वाहणाऱ्या पाण्याचा. सुंदर सुंदर अप्रतिम दृश्य. मला वाटतं इथे कोणी आलेलं नाही अजूनपर्यंत. मी या बाजूला पहिलाच येतो इकडे, या बाजूला जस्ट ट्राय करतोय की इथून वरती जायला रस्ता काय आहे, हे कॉर्नरिंग काय आहे ते जरा बघूया. इथे ॲक्च्युली आवाज तुम्हाला येणार नाही कारण बराचसा पाण्याचा मोठा आवाज आहे. हा असा काही फोर्स आहे पाण्याचा इथे. त्या बाजूला जाऊया. अमेझिंग दृश्याकडे मी आलोय. हे इथे अमेझिंग वाहणारं पाणी, हे आणि काही खाली होतं मला दिसते. इथपर्यंत वरती आलेलो चालत आहे. Amazing amazing Dhutpapeshwar, amazing Dhutpapeshwar.
इथून एक खाली जायला रस्ता आहे ॲक्च्युली पाण्याचे, इथे परमिशन बहुतेक नसेल कोणाला जायला, पण मी एकदा प्रयत्न करतोय इथे जायचा खालती. तर माझा मित्र, ती लोकल मुलं जी आहेत ती इथे काम करतात ॲक्च्युली. तुम्ही बघू शकता यांच्या ॲक्च्युली साफसफाईचं काम चाललेलं आहे. या बाजूचं पण ते सगळं भिंतीला आलेलं रान आहे ते सगळं काढून टाकतायत. खूप छान ॲक्च्युली, सुंदर काम चाललं आहे यांचं इथे. मित्रांनो ॲक्च्युली इथे आतमध्ये जिथे पाणी वाहत आहे तिथे ना एक शिवलिंग आहे. ॲक्च्युली मला तर काही जाता येणार नाही, पण इथली लोकल मुलं जी आहेत, जे या गावामधलीच आहेत, त्यांना मी रिक्वेस्ट करतोय की तिथून जाऊन तिथं फक्त शूट करून घेऊन यायला. तर मी पाठवतो त्यांच्याकडे, माझा कॅमेरा आहे. मित्रांनो ॲक्च्युली मी स्वतःहून जायचा प्लॅन करतोय, पण खरंच या मुलांच्या इथले आभार की आपल्याला तिथपर्यंत घेऊन जात आहेत ते. मी स्वतःहून चाललो आहे त्या शंकराच्या पिंडीपर्यंत. ते ॲक्च्युली पाण्यापर्यंत आहे, पाण्यामध्ये आहे. अमेझिंग असा एक्सपिरियन्स आहे हा माझ्याकडे, तर खरंच खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. एका बाजूने जायचा, खूप सुंदर. बघा इथून वरून पाणी पडतंय, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला इथून जायचं आहे. हा, हो wow, हो अमेझिंग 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 एक्सपिरियन्स. ही पिंड सहसा कोणाला दिसत नाही ते, शंकराची पिंड इथे आहे ही. हो वाव, आम्ही खरोखर खूप भाग्यवान आहे की आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. हा खूप भारी एक्सपिरियन्स ॲक्च्युली आहे.
तुम्ही बघू शकता इथे ऍक्च्युली वरून बरोबर पिंडीवर पाणी पडत आहे आणि ही पिंड आहे, सुंदर अशी पिंड. या बाजूला खूप मोठा असा वाहणारा वरून पडणारा पाण्याचा झोत आहे. स्टार्ट. ओ वाव, ओ वाव, ओ एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तू मारतोय? हा एक्सपिरियन्स खूप भयंकर आहे माझ्याकडे, खूप छान एक्सपिरियन्स आहे. इथून वरून पाणी पडत आहे आणि मी इथे आहे आतल्या बाजूला जिथे शंकराची पिंड आहे. हे कुणाला माहीत नसेल तर तुम्ही समजून घ्या की जिथून वरून खाली पाणी पडत आहे त्या ठिकाणी शंकराची पिंड आहे. शंकराची पिंडी बघून आपण ऍक्च्युली घरात जातो. मोठा पाण्यात आपण पुढे चाललोय. वा, माझा मित्र सुद्धा इथे शूट करतोय. तुम्हाला त्यांचं चॅनलचं नाव सुद्धा देतो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला चॅनलचं नाव टाकेन. त्यांनी सेम हा जो शंभू महादेवाची पिंड आहे ती एक्सप्लोर केली इथे आणि शूट केलेली आहे. तुम्ही जरूर जाऊन त्या चॅनल सबस्क्राईब करा. खूप चांगला एक्सपिरियन्स होता धूतपापेश्वरचा. दर्शन झालं, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला तिथे पाण्यामध्ये जाता आलं. त्याच्या व्यतिरिक्त जो धबधबा आहे म्हणजे जिथे पाणी पडत आहे त्या पाण्याच्या खालती एक पिंड आहे जी मला वाटतं अजूनपर्यंत कोणी दाखवली नसेल यूट्यूबला. ती आम्ही आज मी आणि माझा मित्र तिथे पोहोचलो होतो. त्या लोकल मुलांच्या सहाय्याने आम्ही त्या पिंडीपर्यंत पोहोचू शकलो. पिंडीचं दर्शन तुम्हाला सर्वांनाच होईल त्या. तर आता मी इथून निघतोय. जवळजवळ 1 वाजून 48 मिनटं म्हणजे 52 वाजले आहेत. 2 वाजता मी इथून आता माझा हा ब्लॉग इथे संपवतोय. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा. मी गुरुनाथ कातकर तुम्हाला सर्वांची रजा घेतो. This is ctararider signing off.